मध्य रेल्वेवरील मुंबई पुणे मेन लाईनवरील नेरळ जंक्शन रेल्वे स्थानकात उभारण्यात येत असलेल्या सरकत्या जिन्याचे काम प्रगतीपथावर आहे. फलाट 1 वर हा सरकता जिना बसवला जात असून त्या सरकत्या जिन्याचे काम वेगाने पूर्ण करून हा जिना प्रवासी वर्गासाठी खुला करावा अशी मागणी नेरळ रेल्वे प्रवासी संघटनेने केली आहे. मध्य रेल्वेवरील नेरळ जंक्शन स्थानकाचा कायापालट खासदार श्रीरंग बारणे यांच्या माध्यमातून गेली 3 वर्षांपासून सुरू आहे. माथेरान या पर्यटनस्थळी जाणारी मिनी ट्रेन नेरळ जंक्शन स्थानकातून सोडली जात असल्यानं नेरळ स्थानकाचा कायापालट करण्याचा प्रयत्न मध्य रेल्वे प्रशासनाने सुरू केलाय. माथेरान जाण्यासाठी येणारे पर्यटक आणि नेरळ उपनगर म्हणून विकसित होत असल्याने नेरळ जंक्शन रेल्वे स्थानकात विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मध्य रेल्वेचे प्रयत्न आहेत. त्याच माध्यमातून नेरळ स्थानकात आतापर्यंत 3 पादचारी पूल प्रवासी वर्गासाठी बांधण्यात आले आहेत. तर दोन्ही फलाटावर उद्वाहन बसविले असून फलाट 1 वरील उद्वाहनचे काम वेगाने सुरू आहे. नेरळ स्थानकात फलाट 1 वर मुंबई ठाणे येथून येणारे प्रवासी उतरत असतात. त्या प्रवाशांच्या सोयीसाठी सरकता जिना बसवला जातो. या सरकत्या जिन्याचे काम फलाट 1 वर सुरू असून या स्थानकात मुंबई दिशेकडे हा सरकता जिना बांधण्यात येत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.